मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो, कोरडा दुष्काळी कुठे बसत नाही. कायद्याच्या कचा नियमात बसतो फक्त दुष्काळ, कोरडा असो किंवा ओला असो, त्याला सुविन नावं आपण दिलेली आहेत. दुष्काळ याचा अर्थ काय? पीक पाणी न येणं. आता नेमकी तीच परिस्थिती झालेली आहे. दहा मे पासून सातत्यानं पडणाऱ्या पावसामुळं पूर्ण खरीप पिकाची नासाडी झालेली आहे. स्वतः मुख्यमंत्री वारंवार सांगतायत की यावर्षी सरासरीच्या एकशे दहा टक्के पाऊस जास्त पडलेला आहे. ओला दुष्काळ जाहीर करायला हाच सगळ्यात मोठा पुरावा. आणि मग अशा परिस्थितीमध्ये सरकार ओला दुष्काळ का जाहीर करत नाही? दुष्काळ सदृश्य परिस्थिती सांगणं वेगळं आणि अनुषंगिक उपाययोजना करतो असं सांगणं वेगळं. सरकारनं जर ओला दुष्काळ जाहीर केला असता तर जे पीक पूर्णपणे हातातून गेलेलं आहे त्या पिकावर काढलेलं कर्ज मग ते थकीत असो अथवा नसो पूर्ण माफ झालं असतं, विद्यार्थ्यांची फी माफ झाली असती. आणि सध्याच्या ह्या कठीण काळामध्ये सरकारची जी देणी आहेत, महावितरणचे असो किंवा अन्य काही असो, त्याच्या वसुलीला स्थगिती मिळाली असती. आणि म्हणून आम्हाला ओला दुष्काळ पाहिजे होता. एकतर महायुती सरकारनं एक वर्ष आधी सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलेलं होतं, ते राहिलं बाजूला. किमान आता ओला दुष्काळ तरी जाहीर करायला पाहिजे होता. तेही सरकारला करायचं नसेल. खरं तर स्वतः मुख्यमंत्री जेव्हा बावीस तेवीसला विरोधी पक्ष नेते होते त्यावेळी त्यांनी सरकारला पत्र लिहिलं होतं आणि सातत्यानं मागणी केली होती बावीसला, एकवीस आणि बावीसला ज्यावेळी अतिवृष्टी झाली तेव्हा की ओला दुष्काळ जाहीर करा. मुख्यमंत्री तर अत्यंत अभ्यासू आहेत, विद्वान आहेत, त्यांनी स्वतःच जी काय मागणी विरोधी पक्षनेता असताना केली होती तीच मागणी आता त्यांनी मुख्यमंत्री म्हणून मान्य करावी एवढंच आमचं म्हणणं आहे. दुसरी गोष्ट, दोन हजार एकोणीस साली ते स्वतः मुख्यमंत्री असताना एकोणतीस ऑगस्ट दोन हजार एकोणीसला त्यांनी एक शासन निर्णय केलेला होता. त्याही वेळा महाराष्ट्रामध्ये अशीच अतिवृष्टी झालेली होती आणि त्या शासन निर्णयानुसार ज्या ज्या शेतकऱ्याचं पीक पन्नास टक्क्यापेक्षा जास्त बाधित झालेलं आहे त्या शेतकऱ्यानं त्या पिकावर काढलेलं जे पीक कर्ज आहे ते थकीत असो अथवा नसो पूर्णपणे माफ. कारण ज्या पिकावर कर्ज काढले ते पीकच नष्ट झालेलं होतं. ज्यानं पीक कर्ज काढलेलं नाही त्याला एनडीआरएफच्या निकषाच्या तिप्पट रक्कम सानुग्रह अनुदान म्हणून देय राहील. या आता एनडीआरएफनं आणि महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेलं आहे की जिरायती पिकाला साडेआठ हजार रुपये, बागायती पिकाला सतरा हजार रुपये, म्हणजे त्याच्या तिप्पट रक्कम मिळाली असती जी दोन हजार एकोणीसला मिळाली. आणि हा शासन निर्णय स्वतः देवेंद्र फडणवीसांनीच मुख्यमंत्री असताना काढलेला होता. आमचं म्हणणं असं आहे की हा शासन निर्णय जो दोन हजार एकोणीस पुरताच लागू होता तो आता दोन हजार पंचवीस ला सुद्धा लागू करावा, म्हणजे काही अंशी शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. शेतकऱ्यांच्या जमिनी सगळ्या वाहून गेलेल्या आहेत, विहिरी ढासळलेल्या आहेत, नदीकाठाला असणाऱ्या मोटरी सापडत नाहीत, वाहून गेलेल्या आहेत, पाईपलाईन गेलेल्या आहेत, तुटून गेलेल्या आहेत. या साऱ्याची नुकसान भरपाई ही एनडीआरएफच्या सध्याची जी काय तरतूद आहे त्यातून होत नाही. अनेक रस्ते वाहून गेलेले आहेत. तेव्हा आमची अशी मागणी आहे की एकतर सरकारनं दोन हजार एकोणीसचा एकोणतीस ऑगस्टचा शासन निर्णय दोन हजार पंचवीस साठी सुद्धा लागू करावा, अन्यथा सरळ ओला दुष्काळ म्हणून जाहीर करावा. यात बरीच भर म्हणून की काय सरकारनं आता दलाली करायचं सुद्धा ठरवलेलं आहे. दोन हजार दोन साली प्रचंड संघर्ष करून ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊस बिलातून होणाऱ्या सगळ्या कपाती आम्ही थांबवलेल्या होत्या. त्यापूर्वी शेतकऱ्याच्या ऊस बिलातून भाग भाग विकास निधी कपात व्हायची, ऊस विकास निधी कपात व्हायचा, बिनपरतीची ठेव कपात व्हायची, परतीची ठेव कपात व्हायची, मुख्यमंत्री निधी कपात व्हायचा, साखर संकुल निधी कपात व्हायचा. या सगळ्या कपाती थांबवल्या. सरकारनं विनंती केली म्हणून एक रुपया आम्ही फक्त मुख्यमंत्री फंडासाठी द्यायला राजी झालेलो होतो. हळूहळू सरकारनं एक रुपयाचं दोन केलं, दोनचं तीन केलं, तीनचं पाच केलं आणि गेल्या आठवड्यामध्ये मंत्री समितीच्या बैठकीमध्ये ते आता पंधरा रुपये केले. गोपीनाथ मुंडे ऊस तोडणी मजुरांच्यासाठी दहा रुपये, मुख्यमंत्री निधी पंधरा रुपये, यातले पाच रुपये पूरग्रस्तांना, दहा रुपये मुख्यमंत्री निधीला, म्हणजे ह्यात सुद्धा दलाली. पंधरा रुपये द्या घ्यायची तर ते सगळे तरी पूरग्रस्तांना द्यायला पाहिजे. आणि मुळामध्ये शेतकऱ्यांचं कापून घेऊन शेतकऱ्यांनाच मदत देणं हा काय प्रकार आहे? कारण जे शेतकरी पूर बाधित नाहीत ते सुद्धा अतिवृष्टीचे बाधित आहेत. दहा जून दहा मे पासून सातत्यानं पडणाऱ्या पावसामुळे सूर्यप्रकाशाचं फार अपवादानं दर्शन झालं. त्यामुळं ऊसाच्या पेरामध्ये जी साखर भरायला पाहिजे, ऊसाचं उत्पादन घटलेलं आहे. म्हणजे जवळपास एकरी तीस हजार रुपये या सगळ्या बदलत्या वातावरणामुळं, अतिवृष्टीमुळं ऊस उत्पादक शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये परत त्याला टनाला दहा पंधरा रुपये आणि ही बाकीचे सगळे कपाती म्हणून जर सत्तावीस रुपये, हा जिजिया कर कशासाठी? आणि त्यातून पूरग्रस्तांच्या नावाखाली पंधरा रुपये कापायचे, दहा रुपये खिशात घालायचं, हे सरकारनं दलाली सुरू केलेली आहे का? या सगळ्या गोष्टीला आमचा विरोध आहे. हे हा जो शासन निर्णय आहे त्याची होळी आम्ही करणार आहोत, कारण आम्हाला ते मान्य नाही. कपाती तर आम्ही होऊन देणार नाहीच, परंतु ओला दुष्काळ अथवा दोन हजार एकोणीसचा शासन निर्णय जाहीर केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. रस्त्यावर उतरून आम्ही अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना न्याय दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. पूर रेषेत नाहीत त्यांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे, कारण दहा मे पासून जो पाऊस पडतोय त्यामुळे सूर्यप्रकाश न मिळाल्यामुळे यावर्षी गर्भधारणा अतिशय कमी होणार आहे आणि त्यामुळे द्राक्षाचं पीक फार कमी होणार आहे. हे नुकसान कुठल्याही पंचनाम्यामध्ये येणार नाही आहे.
ओला दुष्काळाचे नेमके निकष काय आहेत? कारण मुख्यमंत्र्यांनी म्हणले की या ओला दुष्काळ जाहीर करता येणार नाही.
नाही, मी ते सांगितलं की स्वतः मुख्यमंत्री जेव्हा विरोधी पक्ष नेते होते तेव्हा वारंवार सरकारला पत्र लिहून ओला दुष्काळ जाहीर करा असं मागणी करत होते, आणि आता ते म्हणतात की ओला दुष्काळ ही संज्ञाच नाही. राहून दे ओला दुष्काळ, म्हणजे दुष्काळाची व्याख्या काय? जेव्हा पीक हातात येत नाही तेव्हा त्याला दुष्काळ म्हणायचं. मग आता पावसानं पीक गेलंय, पुरानं पीक गेलंय, म्हणजे दुष्काळच आहे का नाही? मग तो कोरडा दुष्काळ असो, उलट कोरड्या दुष्काळापेक्षा ओला दुष्काळ हा जास्त नुकसानीचा असतो. कोरडा दुष्काळ कसा असतो? एकतर अजिबातच पाऊस पडत नाही, त्यामुळे पेरणीच करता येत नाही, म्हणून दुष्काळ.
म्हणजे किमान खर्च तरी शेतकऱ्याचा वाचतो, नाहीतर पेरणी झाल्यानंतर पाऊस लांबतो आणि मग पीक करपून जातं, त्यातही फक्त बियाण्याचाच खर्च शेतकऱ्याचा होतो. पण ओल्या दुष्काळामध्ये पीक कापणीला आल्यानंतर पीक सगळं नष्ट झालेलं आहे आणि आता ते कुजलेलं शेतातलं पीक काढायला कापणीपेक्षा जास्त खर्च येणार आहे. म्हणजे शेतकऱ्याचा शंभर टक्के खर्च होणार आहेच, पण उत्पन्न मात्र शून्य अशी परिस्थिती आहे.
शेतकऱ्यांची
मान्य नाहीये. मला सांगा की गेल्या दहा वर्षामध्ये या देशातल्या कॉर्पोरेट सेक्टरनं सोळा लाख कोटी रुपयाची कर्ज राईट ऑफ करून घेतली, म्हणजे बुडवली. मग त्या पैशाची भरपाई करण्यासाठी इतर उद्योगधंद्यावर काय टॅक्स लावला काय तुम्ही? मग जो नियम उद्योजकांना तोच नियम शेतकऱ्यांना. काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं म्हणून उरलेल्या शेतकऱ्यांच्या बिलावर कपात लावण्याचा अधिकार सरकारला कुणी दिला? मग तो त्याच न्यायानं हे सोळा लाख कोटी रुपये भरून काढण्यासाठी बाकीच्या उद्योजकांच्यावर सुद्धा सरचार्ज लावा, ते का नाही लावत? मग
काय भूमिका राहील तुमची?
आम्ही होऊन
सरकारने जर ओला दुष्काळ जाहीर जर नाही केला तर तुमच्या उपाययोजना काय?
आमची लढाई आंदोलन करू, सरकारला हैराण करू आणि सरकारला ओला दुष्काळ जाहीर करायला भागच पडेल.
शे हे जे सरकार आहे आता सध्या सत्तेमधलं, नेहमी सांगत आले की आम्ही शेतकरी हिताचं सरकार आहे. काय वाटतं?
काय नेमकं केलं ते सांगावं त्यांनी. हे शेतकऱ्याच्या हिताचं नेमकं काय त्यांनी केलं हे तरी एकदा सांगा आम्हाला समजावून. दहा वर्ष झालं राज्याचे अर्थमंत्री आहेत, पैशाचे सोंग करता येत नाही, मग सातबारा कोरा करतो कशाला बोलला? त्यावेळी ते अर्थमंत्री तेच होते, त्यावेळेस फसवायला नको होतं, म्हणजे गंडवायचं म्हणून केलं का तुम्ही? काय तुमच्या फायद्याचा असेल तर पैशाची उपलब्ध आहे, जर सरकारकडे पैसा नाही तर तेरा बारा जिल्ह्यातील शेतकरी सांगतायत की शक्तीपीठ महामार्ग करू नका, सत्तावीस हजार एकर जमिनीची राख रांगोळी करून नको असले, सगळ्यांना नको असला शक्तीपीठ महामार्ग का करायला लागलाय? आणि त्या महामार्गाला आता लगेच तातडीनं कर्ज कर्ज काढून वीस हजार कोटीची तरतूद का केली? तेच तेच वीस हजार कोटी जे सरकारकडे आहेत ते पूरग्रस्तांसाठी वापरावं त्याने, पैसे का नाहीत?
शेती खंडून गेलेले त्यांना जे मोबदला मिळायला पाहिजे ते मिळणार नाही, त्या प्रश्नासाठी
म्हणूनच आम्ही मागणी केली आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना जो शासन निर्णय दोन हजार एकोणीसला केलेला होता तो चांगलाच होता. खरोखरच पन्नास टक्क्यापेक्षा जास्त नुकसान ज्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे त्यांनाच म्हणजे याचा अर्थ पन्नास टक्के पेक्षा कमी असणाऱ्यांना नुकसान भरपाई नाही अशातला भाग नाही, परंतु हे जे त्याच्यावरचं कर्ज माफ करणे म्हणा किंवा एनडीआरएफच्या निकषाच्या तिप्पट देणं, अनुदान देणं म्हणा, हे कुणासाठी? फक्त पन्नास टक्क्यापेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांच्यासाठीच ते होतं. त्याचीच अंमलबजावणी करा म्हणतो मी. आम्ही असं म्हटलं नाही सर सकट सगळे पंचनामे करा.
शेती सर्वे, शेती सर्वे केला ना सरकारनं, आता जर लागू नसेल तर
तो एका वर्षापुरता होता. तो शासन एकोणतीस ऑगस्ट दोन हजार एकोणीसचा निर्णय हा एका एका वर्षापुरता होता, तोच पुन्हा इथं रिपीट करा असं आमचं म्हणणं.
टाइम बोलला.
स्थिती तुम्हाला दिसून आली.
अतिशय वाईट परिस्थिती आहे. शेतकऱ्यांच्या जमिनी सगळ्या खरडून गेलेल्या आहेत नदीकाठच्या. काही काही शेतकऱ्यांचा आता माझ्याकडे अर्ज आहे, दादा विवा घुले, बाळू विवा घुले, मो गोत्रा, तालुका परांडा, हा तीस गुंठे जमीन त्यांची वाहून गेलेली आहे बंधाऱ्या शेजारची. आणि वाहून म्हणजे कशी गेली, जवळजवळ वीस बावीस फूट माती सगळी वाहून गेलेली आहे शेतातली. काय करणार त्या शेतकऱ्यांना, कशी ती जमीन पुन्हा तयार करायची? म्हणजे नदीनं पात्र बदलल्यातलाच प्रकार झाला आहे. असा अनेक ठिकाणी झालेला आहे. मी सकाळी सोलापूर जिल्ह्यामध्ये होतो, मा माढा तालुक्यामध्ये, कुर्डवाडी तालुक्यामध्ये सुद्धा तशीच परिस्थिती आहे. त्याचबरोबर एक शेतकरी शेतकऱ्याच्या शेताला भेट दिली मी माढा तालुक्यातल्या. अडीच हे एकर त्याची केळीची बाग होती, जवळजवळ शंभर टन केळी निघतील अशी परिस्थिती होती. काप घड काढायला आले होते. पंचवीस हजार प्रमाणे त्यांना एका व्यापाऱ्यानं सौदा सुद्धा केलेला होता. दोन दिवसांना केळी काढायची होती, तोपर्यंत महापूर आला आणि अक्षरशः सगळी केळी वाहून गेली. म्हणजे त्याचं पंचवीस लाखाचं नुकसान झालं एका शेतकऱ्याचं. आणि त्याला आता शासनाच्या आताच्या निकषाप्रमाणे जो काही परवा शासन निर्णय झाला त्याला केवळ सतरा हजार रुपये मिळणार. सतरा हजार मध्ये ते आता कुजलेले केळीचे खूप सुद्धा निघत नाही त्याच्या शेतातनं. अजून एका शेतकऱ्याच्या द्राक्ष बागेमध्ये मी गेलो होतो, त्याच्या बाग बागेवर चार दिवस पाणी होतं आणि तो पाला, ऊसाचा पाला सगळं चगळा जो आला होता त्या बागेच्या मांडवावर येऊन बसला होता, तो काढायला त्याला सत्तावीस हजार रुपये खर्च आला. त्याला मिळणार आहेत फक्त बारा हजार रुपये. सांगून आणला. हे असं सगळं सरकारचं.
परवा नवलेंनी पण असा आरोप केला सरकारवर, ह्या सरकारनं शेतकऱ्यांचा पीक विमाच भरला नाही, त्यामुळं शेतकऱ्यांना पैसे मिळणार नाही.
आणि तो भरलेला असला तरी काय कामाचा आहे? कारण तीन ट्रिगर बदलल्यामुळं शेतकऱ्याला दोन वर्षापूर्वी ज्या पद्धतीनं पीक विम्याचा लाभ झाला तसा लाभ होणार नाही. उंबरठा उत्पन्नाच्या आधारानं तो पीक विमा दिला जाणार आहे. इथं पीक कापणी झालेली नाही तोपर्यंतच पीक सगळं नष्ट झालेलं आहे काय, आणि तो पीक कापणी नाही म्हणून नुकसान भरपाई नाही विमा कंपनीची, अशी परिस्थिती आहे. मुळामध्ये आता तीन ट्रिगर बदलल्यामुळं आता पीक विम्याला पैसे भरणं म्हणजे विमा कंपन्यांना शेतकऱ्यांनी खंडीच देणं आणि शेतकऱ्याच्या नावानं राज्य आणि केंद्र सरकारच्या तिजोरीवर विमा कंपनीने दरोडा टाकणे असाच त्याचा अर्थ होतो. आणि पाहिजे तर या वर्षी सरकारनं एक श्वेतपत्रिका काढावी, कंपन्यांना पैसे राज्य सरकारने किती दिले, केंद्र सरकारनं दिले किती दिले आणि शेतकऱ्याला विमा किती पैसे परत मिळाला हे जे एकदा आकडेवारी सांगावी, म्हणजे मग मी जे काय म्हणतोय ते खरं आहे का खोटं आहे ते कळेल. चला, thank you.